जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाण नेणवे वेदांसी, ते जीवजंतूसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ईश्वरापाशी हा ज्ञानी, हा अज्ञानी, हा चांगला, हा वाईट असा भेद नाही. देव नामधारकाचा उद्धारक आहे. जो त्याचे नामस्मरण करतो त्याचा तो उद्धारच करतो. जिथे नारायणाचे नामस्मरण चालते तिथे कली आणि काळ ह्या दोघांना प्रवेश मिळत नाही. तिथले प्रमाण हे वेदालाही करता येत नाही, तर ते सामान्य जीवास काय आणि कसे करता येणार? शेवटी महाराज सांगतात की सगळीकडे स्वर्गीय सुख देणारे वैकुंठ निर्माण करणे हेच त्या नामाचे कार्य आहे.